इथं आलेलो आहे. सुनीलजींनी इथं सांगितलं की काहीतरी थकबाकी आहे, पण त्यांनी आकडा सांगितला नव्हता. सत्तावीस कोटी मी तुम्हाला सांगितलं, त्यांनी मला आकडा सांगितला नाही, पण माहिती काढली. तो महाडवासियांना काय त्रास होतोय, तर मला डिपार्टमेंटच्या लोकांनी सांगितलं की सत्तावीस कोटीची थकबाकी आहे, आठ कोटीची मुद्दल आहे आणि बाकी सगळं व्याज आहे. परत तुमच्या साक्षीनं महाडवासियांच्या डोक्यावरचं हे आर्थिक बर्डन कमी करण्यासाठी आम्हाला कायच बोलत नाही आम्हाला. आता बोलायच्या अगोदरच टाळ्या मिळाल्या. पण सुनीलजी, मी तुमचा सहकारी आहे, भरत शेठच्या कुटुंबातला एक माणूस आहे. मला म्हणाले काय कमी करता येते काय बघा थोडंफार. म्हटलं थोडं म्हणजे तुमची किती इच्छा आहे? म्हटलं बघा आता मी काय सांगू, त्यांच्या मनात जेवढे नव्हते तेवढे सतरा कोटी रुपये कमी करण्याचा निर्णय आज राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी महाडवासियांसाठी घेतोय. आता तुम्हाला फक्त दहा कोटी रुपये भरावे लागतील. सतरा कोटी रुपये आजच माफ झाले असं समजा.